हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण रयत शिक्षण संस्था घटक चाचणी क्रमांक 1 इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान सेमीचा हा पेपर आहे, हा आपण पाहूया आणि नंतर मी मराठी पेपरसुद्धा अपलोड करेन. तर पहिला क्वेश्चन बघा, write proper word in the blank space. The SI unit of force is Newton असा आन्सर येईल. दुसरा आहे state whether the following statement is true or false. तर क्वेश्चन आहे बघा, organ of locomotion in amoeba is pseudopodia. म्हणजे अमिबामध्ये सुडोपोडिया हा लोकोमोशनचा म्हणजे हालचालीचा अवयव आहे. तर हे विधान ट्रू आहे बघा, बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, कंप्लीट फॉलोइंग कोरिलेशन. यामध्ये ड्राय सेल हा आपण रिमोटमध्ये जसा यूज करतो तसा कारमध्ये वापरला जातो लेड ॲसिड सेल. यानंतर मॅच the following. तर ब्लंट नाईफ म्हणजे धार नसलेली सुरीला लो प्रेशर असतं आणि शार्प निडलला हायर प्रेशर असतं. यानंतर सेकंड क्वेश्चनमध्ये गिव्ह सायंटिफिक रिझन म्हटले बघा, an atom is electrically neutral. तर तुम्हाला माहिती आहे की ॲटममध्ये प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनची संख्या समान असल्याकारणाने ते न्यूट्रल होतं. ते लिहिलं तरी चालेल किंवा असं उत्तर लिहा, an atom is made of two parts with the nucleus and the extra nuclear part. The nucleus is positively charged. The positive charge on the nucleus is due to protons. Number of electrons in the orbits are same as protons. म्हणजे जितकी प्रोटॉनची संख्या असते तितकीच इलेक्ट्रॉनची असते. So the atom become balanced. मग तो ॲटम जो आहे तो बॅलन्स होतो, म्हणजे संतुलन होतं त्याचं आणि तो न्यूट्रल बनतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक वर्ड प्रॉब्लेम आहे. The area of the bottom of a tiffin is 0.25 meter square and the weight is 50 N म्हणजे 50 newton. Calculate the pressure exerted by the box on the shelf. तर त्या बॉक्समुळं त्या कपाटावर किती वजन प्रेशराईज झालं आहे ते काढायचं आहे. तर प्रेशरचा फॉर्म्युला वापरायचा, प्रेशर बरोबर फोर्स छेद एरिया. 50 N हा फोर्स आहे आणि जो एरिया आहे तो 0.25 मीटर स्क्वेअर आहे. 50ला 0.25नं भागल्यानंतर 200 उत्तर येईल आणि प्रेशरचं एकक आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. यानंतर पुढचा प्रश्न बघा, write difference between compound and mixture. Compound आणि मिक्सचर यांच्यातला आपल्याला फरक सांगायचा आहे. तर properties of a compound are different than those of the constitute elements. म्हणजे कंपाऊंडमध्ये जो आपल्याला नवीन घटक मिळतो त्याचे गुणधर्म हे आतल्या घटकांपेक्षा वेगळे असतात. आणि मिक्सचरमध्ये the properties of constituent substances are retained in the mixture, properties बदलत नाहीत. यानंतर आपण एक उदाहरण लिहायचं इथं. एक फरक लिहून झाल्यानंतर, म्हणजे आता प्रॉपर्टी लिहिलेली आहे, properties of a compound are different than those of the constituent elements, आणि तिकडं are retained in the mixture. आणि इथं एक्झाम्पल लिहायचं आहे. कंपाऊंडचं एक्झाम्पल तुम्ही वॉटर लिहा आणि मिक्सचरचं एक्झाम्पल तुम्ही एअर लिहू शकता. यानंतर बघा, complete the following flowchart. Reasons of heart attack. Heart अटॅकचं कारणं सांगाल तर पहिलं कारण स्मोकिंग देऊ शकता, अल्कोहोलिझम आणि ओबेसिटी आहे, हेरिडिटी आहे, हे चार डिसीज होऊ शकतात. हार्ट म्हणजे हार्ट अटॅकचे मागचे रिझन्स होऊ शकतात. नेक्स्ट बघा, solve the following sub questions. Gaurav is a 3-year-old child. Gaurav हा 3 वर्षाचा मुलगा आहे. He is living with his family in a slum. Slum म्हणजे झोपडपट्टी. Public toilet is present near his house. त्याच्या घराशेजारीच सार्वजनिक शौचालय आहे. His father is drunkard, म्हणजे वडील दारू पितात. His mother does not know the importance of balance diet, आणि आईला संतुलित आहाराचं महत्त्व माहीत नाही आहे. तर ह्याच्यावर आधारित प्रश्न असा विचारला आहे, Gaurav can suffer from which different diseases in above condition. वरील परिस्थितीत गौरवला कोणते आजार होऊ शकतात? तर Gaurav can suffer from dengue, कारण पब्लिक टॉयलेट असल्यामुळे तिथं डासांचं सुद्धा अतिक्रमण असणार आहे. डेंगी होऊ शकतो किंवा मलेरिया. त्यानंतर दूषित पाण्याचा सुद्धा पुरवठा होऊ शकेल, त्याच्यामुळे त्याला टायफॉईड होण्याची शक्यतासुद्धा आहे, TYPHOID typhoid. त्याचबरोबर त्याच्या आईला, गौरवच्या आईला बॅलन्स डाएट म्हणजे संतुलित आहाराचं महत्त्व माहीत नसल्याकारणानं ॲनिमिया म्हणजे रक्ताल्पतासुद्धा होऊ शकते. How will you help him and his family in this situation? आता या परिस्थितीत तुम्ही त्याच्या फॅमिलीला कशी मदत कराल? तर I will tell his mother about cleanliness, म्हणजे स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं जाईल, अँड अबाउट बॅलन्स डाएट, आणि संतुलित आहाराचं देखील महत्त्व सांगितलं जाईल माझ्याकडून तिला. यानंतर पुढील प्रश्न बघा, which disease can occur to the Gaurav's father? गौरवच्या वडिलांना काय होऊ शकतं, कोणता आजार होऊ शकतो? तर बघा, Gaurav's father can face liver diseases, म्हणजे तुमचे लिव्हरचे प्रॉब्लेम येऊ शकतात त्यांना, आणि हार्ट अटॅकसुद्धा येऊ शकतो.
यानंतर पुढील प्रश्न बघा, the atomic number of magnesium, म्हणजे मॅग्नेशियमचा अणुअंक 12 आहे. Draw diagrammatic sketch of electronic configuration and write the valency of magnesium. तर मॅग्नेशियममध्ये टोटल 12 आहेत, तर Mg हा त्याचा फॉर्म्युला आहे बघा. तर मॅग्नेशियमचे जे इलेक्ट्रॉन्स असणार आहेत ते 12 असणार आहेत. ते बसवताना आपण बघा 2 8 2 असे बसवायचे, कारण 2ची मॅक्झिमम कपॅसिटी पहिल्या शेलची आहे, 8 ही दुसऱ्या शेलची म्हणजे यमची आहे आणि तिसऱ्या सेलमध्ये उरलेले सेल म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते आपण बसवतोय. तर पहिल्या कक्षेत 2, दुसऱ्या कक्षेत 8 आणि तिसऱ्या कक्षेत 2 बसणार आहेत. मॅग्नेशियम हा मेटल असल्याकारणानं तो आपल्या शेवटच्या सेलमधले 2 इलेक्ट्रॉन देणार आहे, तो दाता आहे, म्हणून त्याची जी व्हॅलन्सी आहे, संयुजा आहे, ती 2 असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, draw the neat labelled diagram of dry cell and write its uses. तर आधी मी रेडिओसमध्ये तो यूज होतो किंवा रिमोट कंट्रोलरमध्ये होतो, त्यानंतर वॉचेस, कॅल्क्युलेटर्समध्ये होतो. हा यूज आधी लिहायचा आहे. म्हणजे हा जो ड्राय सेल आहे तो आपण रेडिओजमध्ये वापरतोच, याशिवाय रेडिओ कंट्रोलर असतील, रिमोट कंट्रोलर असतील, याच्यामध्ये सुद्धा वापरला जातो. त्यानंतर घड्याळं म्हणजे वॉचेस आणि कॅल्क्युलेटर्समध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. यानंतर बघा इथं याची डायग्रॅम काढलेली आहे ड्राय सेलची. पॉझिटिव्ह टर्मिनल आहे, त्यानंतर कार्बन इलेक्ट्रोड आहे, डिव्हायझर आहे, त्यानंतर इथं झिंक कवर आहे, इलेक्ट्रोलाइट्स आहेत, मॅग्नीज डायऑक्साईड यूज केलेला आहे आणि खालच्या बाजूला इथं तुम्ही निगेटिव्ह टर्मिनल लिहू शकता इथं या पॉईंटला. यानंतर बघा एक प्रश्न राहिला आहे, complete the following flow chart. Living ऑर्गॅनिझमचं वर्गीकरण होतं प्रोकॅरियोटिक्स आणि युकॅरियोटिक्स. प्रोकॅरियोटिकमध्ये युनिसेल्युलर ॲनिमल येतात, ज्यामध्ये मोनेरा आहे, त्यांचं किंगडम आहे, फायलम आहे. युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर असं वर्गीकरण युकॅरियोट्सचं होतं. यामध्ये युनिसेल्युलरला इथं तुम्ही प्रोटिस्टा आणि मल्टीसेल्युलरमध्ये फंगी आहे, त्यानंतर प्लॅन्टी आहे आणि ॲनिमेलिया या फायलम येणार आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, कंप्लीट the following chart सांगितलेला आहे. इथं एलिमेंटचं नाव दिले, कार्बन आहे, हायड्रोजन, यांना जर आपण कंबाईन केलं तर काय होईल, नायट्रोजन आणि हायड्रोजनला कंबाईन केलं तर काय होईल, आणि फेरस म्हणजे आयर्नला आणि सल्फरला कंबाईन केलं तर काय होईल. व्हॅलन्सी त्यांच्यातले 4 1 3 1 आणि 2 2. तर इथं आपण क्रॉस करतो, म्हणजे सीला 1 आणि एचला 4, CH4 असा नवीन आपला प्रोडक्ट होणार आहे. मॉलिक्युलर फॉर्म्युला नवीन प्रोडक्टचं CH4. तसंच NH3, इथं दोघांचे 2 2 आहेत, तुम्ही फक्त FeS लिहिलं तरी चालेल किंवा कॉमन 2 घ्यायचं, FeS लिहायचं. अशा प्रकारे आपला हा पेपर झालेला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.